पंच्याण्णव आहे का? पंच्याण्णव वय असून ब्लॉग बघते, thank you. खूप मोठी गोष्ट वाटते माझ्यासाठी. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. तर क्रेझी काय कोपरला आलो मी हिला घेवाला, तर आया आयो खास माझ्यासाठी थांबली.
हा.
आयो माझा व्हिडिओ बघतेस का?
हा, तुमचा कार्यक्रम रोज बघतय.
Thank you thank you
हा.
thank you thank you. बसतोय मी तुझ्याजवळ.
बस.
कशी आहेस? बरी आहेस ना?
उत्तम.
उत्तम ना? ठीक आहे ठीक आहे.
हा.
आयो वावरी वय वयस्कर असून आयो तर पंच्याण्णव आहे का?
पंच्याण्णव वय आहे आईचा.
पंच्याण्णव वय असून ब्लॉग बघते, thank you. खूप मोठी गोष्ट वाटते माझ्यासाठी. आशीर्वाद असू दे तुझा माझ्यावर.
आशीर्वाद.
हा.
हा
हा.
ऐसा आहे का? मी आता हिला घेवायला आलतो तर ती बोलते घराने आयो बोलतो तुझ्यासाठी थांबली बोलतो. Thank you thank you.
तर मी काय आखर कोणतरी आला म्हणजे एक त्यांची नाही आला आमच्या.
<laughs> हा हा ती बोलली आय आता बरं येते, थांब मग आयोला भेटून जाऊ बरं.
हम्म.
Thank you thank you, धन्यवाद.
उत्तम.
आशीर्वाद राहू दे तुझा माझ्यावर नेहमी.
हा आशीर्वाद. तो जनता बार काय जेजुरी तो
हा माझ्या जोरीला
सोहन घरात आमचा तुला
सॉन.
हम्म.
भेटलेला बा देव गेलेलं तेव्हा
हा आमची आई पाहत.
हा हा
तुला सांगत होता ना.
हा हा.
बरं आलो म्हणजे आता म्हणा ती बोलली बरं आयोला मग भेटूनच जाऊ दे बरं.
ती येत.
हा ती येत, ती बोललेली म्हणा का आयो बघत म्हणून. ऐसा एक दिवस कोणला तरी आमच्या घरावाला सांग सगळे, नाही तर आम्ही येऊ सगळे.
चालत मी जरूर.
हा नक्की. आयो सांगते माझा लगीन करायला पाहिजे. आवरे लवकर लगीन. वय झालाय का माझा? पोर आहे का कोण?
हा.
पोर आहे का?
पोरी मिळती नाही भेटत.
आली आली पोरीच नाही मिळत, लफरा करायला लागेल वाटतं. नाही नाही लगीन करू, लफऱ्या नाही लगीन करायचा, बुक करून ठेवायला लागेल
बापरे. हा. नाही.
नाही आई होती आणि
कोणतरी.
ऐसे.
भेटेल ना म्हणा पोर, पोर भेटेल का म्हणा?
मग भेटेल जरूर.
चालेल. आयोची इच्छा पूर्ण करायला लागेल, लगीन करायचं आहे म्हणा. त्या उद्या येईल आपली व्हिडिओ याच्यावर टीव्हीवर, तू पण दिसशील.
हा. हा.
मग
बघ.
मस्त उद्या बघ याच्यावर.
हा.
आणखी सुरुवात केली आता आलो तो मी आज दिवसभर काही केला नव्हता.
हा.
आता बरं आयो वावरी प्रेमान बोलवलंय म्हणा, आता बरं चालू करू दे, उद्या तुला पण दिसेल ना.
हा.
डेंजर काय खुश कधी झालेली आयो सगळ्यांनीच होती. बरी आहेत का घरांची? आता रोज कार्यक्रम बघतो बोलतो.
ही क्लासला जाते ते शिल्पा.
कोपरला पंच्याण्णव वर्षाची आयो आहे.
हा ती याची पार्वतीची सासू.
हा हा कौ कधी खुश झाली ती बोलतो घरा बिरांची चांगली आहेत का नाही बरं, सगळी व्यवस्थित आहेत बरं.
हा, ते पहिले यावं.
डेंजर लई बोलतो कार्यक्रम रोजचा तुमचा बघतच असतो बोलतो आम्ही, रोज लावलेलाच असतं बोलतं.
हं.
तर बरं thank you thank you. बरं खुश झालो काय मी पण आवरे वयान पण व्हिडिओ बघते तर काय न
काय चाललीस बघते. हा मग ते काही
रोज टाकला नाही ना एक दिवस तरी तेच तेच रोज बघ लावायला सांगत.
हा न मी आई आलशीपणा करून व्हिडिओ नाही बनव.
नाही, नोकऱ्या माणसाला कसं ये मराठी
बरा वाटतंय ना.
हा
कार्यक्रम आवडता नाही.
हा न मी आई आलशीपणा करून व्हिडिओ नाही टाकत. आता रोज व्हिडिओ बनवीन. मला आवरा भारी वाटला का नाही, आवरा प्रेम भेटतंय ना. मी आई साईडे चाले करते, मध्ये मध्ये व्हिडिओ नाही बनवा. असं लईच भारी वाटला काय, एक नंबर वाटला, खतरनाक. आता फ्रेश होतंय, नंतर भेटते तुम्हाला. आता फ्रेश वगैरे होऊन नेरूलला आलो दीदीच्या सोबत. तिचा काहीतरी काम आहे अशी. हा नेरूलची कमानी. नेरूल स्टेशनच्या आलो आहे. मी क्लासला होतो एम एस सी I टीला, परत फोटोग्राफीचा क्लास तिथे होतो सतीश सरांच्या जवळ. सो आता दीदीच्या सोबत आलोय, काहीतरी काम आहे तिचा मेकअप रिलेटेड, म्हणजे छोटी दीदीचा काम होता तो तिला करायला सांगला. याद नाही हिचं काम झालं ना. काय काय फणसा घेऊन आली, फणसा त्यांची
तर खाशील काय सांग ना.
हाताशी.
म्हणजे खाशील ना मग जेवला नाही तर
जाऊ दे चला, thank you. तुला कसं माहित मला फणस पाहिजे होता?
तुला नाही म्हणा घेतलाय मनावर.
हा हाय सर, दुसरा कोण बोलला असता पोरीसाठी घेतलाय काय घेतलाय बोलतो मना,
पोरीला घातलाय, पोरीला पण ते काय नाही.
म्हणून तर मना घेतलाय बोलत. काय बोला दे आता
नाही बाबा. हॅलो.
फणस काय फणस.
तिला ने पोरीला त्याला
मग काय पोरीला ने नको म्हणा. अरे ने पोरीला नको.
पोरीला
दम
नको सांगितलं तर तुला काय.
बाहेर लागते पण फणस. पहिला कोपरला नाही मला बोलवला म्हणा, त्यांशी नेरूलला, नेरूलशी आता परत खारीवर सोरायला लावला. हा किती रुपये तिकीट झालं माहितीये का? तिकीट घे चौशी तिकीट पाचशे रुपये लागते ना, पाचशे रुपये लागते.
पाचशे रुपये लागला नाही ना, पाचशे रुपये.
हा रिक्षावाला पाचशेचे जास्त गेले. मग चल मी तुला पाचशे लास्ट, साडेचारशे लास्ट.
सव्वाशे दे.
हा एक सौ पच्चीस दे का बोलतो, दीडशे रुपये दे का घ्या रे तू. तू तू चायनीज बिल का ते मला दे पूर्ण. श मला पाहिजे होती रे भूकला.
बघले मी तुझी व्हिडिओ कवाताची ते दिवशी बघलेली मी तुझी व्हिडिओ बघलेली.
कंची व्हिडिओ बघ, कंची व्हिडिओ बघली. मी लगीन केलता तो. दे चायनीज बेल दे का मला, विषय नको बदलवू.
थांब थांब.
दुकानाची.
तू आण जा म्हणा, मी पाहून आलोय ना.
ती देस मग तुला आणला.
हा ती दे म्हणा मग तुला दुसरे आण.
मामाला दुसऱ्यांदा.
हा मग तू जा आण. तू आण जा. अशा आवरा मोठा घास लई मग खात काही नाही त्यांची. कितने का दिया चाइनीज बेल? दस रुपए का लेके आ जाओ मेरे लिए एक. काहीच आहे का आणि लावलाय? येडी झाली का रे तू? कसा दिसतोय मी त्यान? नाही का चांगला नाही का? लगीन करतोय ना त्यान.
आणि
हो नवीन सायकल आली ऋत्वीला आली. डेंजर.
आपल्या
कंचा नाही ते तो कंचा नाही तो चालवून दाखव, चालून.
ते आणलं.
काराचा नाही तो, त्याच्या बसाचा चालवाची नवीन सायकल. ओ हो डेंजर डेंजर. चालवता येते का तुला? चालव लवकर, चालव मस्त नवीन. अह,
गोल्याच्या तर मिळून दे का तुला उलटून नाही नेलं बघ.
कडक कडक चालव आता, नवीन सायकल आली तर.
यातून खावायला टाकलं.
गाईज ऋत्वीला नवीन सायकल आली, आता पार्टी देतं का नाही मग सायकलची?
हा नाही.
हा चल मग दे, चल पार्टी पहिला. चालव चालव. हा पायडल मार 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 पायडल मार. यांचा खावायला ठेवशील का यान?
हा
मग अजून माग बसायला जागा आहे, मग मी बसू शकते का माग?
हिला माग हाय.
हा बसू मोरेल.
हा
चालव,
नाही बोलणार, बस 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 बस.
पायडल मार पायडल मार पायडल मार. हा जोरान जोरान. हम्म.
पाहिजे का सायकल?
पायडल
पाहिजे सायकल.
पाहिजेल. ती बोलतो पाहिजेल का सायकल? पायडल मार बोललो तर पायडल पायडल याला बोलतो पेडल पेडल.
माझ्या पेडल कपिडोल कपिडो.
हा हा दाब त्याच्यावर. अरे दाब त्याच्यावर दाब.
नवीन सायकल आली ना, पार्टी देईल तुला.
कवा देशील पार्टी?
उद्या चिकन ना का देईल पार्टी.
हा चालेल, पण चालव पहिले, चालव नवीन.
मला चालवता येतोय.
मग चालव ना, येतंय चालवता तो चालव. <laughs> कसा वाटतंय तुला नवीन सायकल आली तुला?
चला. मस्त मस्त.
हा चालव रे चाल.
मग तुझी व्हिडिओ लावता पहिले पहिले तुझी व्हिडिओ लावा.
व्हिडिओ तू अशी सायकल चालवायला येशील का? पण चालवता नाही तुला,
घरून.
नाही
गरण नाही बाहेर चालवायची.
चालवा या.
चालव.
आला तर
हा चालव.
आता गाडीवरशी निघलो, अण्णाची गाडी घेऊन आलोय, गाडी देवाची आहे. सो पृथ्वीला नवीन सायकल आणली आकाशचे, अचानक बाहेर. चला आता चाललो हल्दीला चाललो, रेडी वगैरे झालो, हल्दीला चाललोय.
हल्दीला.
मैत्रिणीची हालत. तो विरा विराट विराट आम डोकं बोरशाल. चला गव्हाणला चाललोय. हल्दीला पाकिट बिकीट टाकता का काय? हा हा उद्या लग्नाला जाणार आहे. हल्दीला याला घेऊन चाललोय. माझ्या बर बघून नव्हतं, याला फोन केला, चल जाऊ बरं हल्दीला जाऊ गव्हाणला. चाललो ना आता गव्हाणला. मैत्रिणीची हळद आहे, आग्रहाचं आमंत्रण होता म्हणून चाललोय हळद लग्न. सगळे सगळा जोर अशा गावात अरे आम्ही आलो हल्दी, काय वरात गेली गावान. आता दहा पंधरा मिनिटं बसायला लागेल वाटतं मांडवात. ये रे ये मांडवा बसू ये. काय एक एक तास थांबलो तरी नवरी खाली नाही आली, वरती जाते डायरेक्ट. कसा वाटतंय तुला? हा मम्मी काय आहे?
सायकल.
काहीच दीड तास थांबलो तरी नवरी आली नाही खाली. मी आलो, फोटो पण नाही काढ माझ्यासोबत. नाचाल चल बोलत, डान्स प्रॅक्टिस करून आलोय तुझ्या हल्दीसाठी. असं तुला वाटेल पळल मी आता. फायनली आता हल्दींशी निघलो आम्ही. चला चला घरी. लई नाचलो लई नाचलो. Thank you thank you नाचवल्याबद्दल, thank you.
Welcome.
<laughs> चला बाय बाय.
हो बाय बाय.
याला काही झाली रे याला, त्याच्यामुळे मी चाललो घरा.
याला काहीतरी साडेआठ चालू झाल्या.
आम्ही लई लवकर आलतो नऊ वाजता, बट वरात निघलेली, त्याच्यानंतर नवरी वरती गेलती, त्यामुळे टाइम झाला. आता साडे दहा वाजलं, चाललो घरा आता. फायनली आता घरा आलो न, जरा इथंशी काम करत होतो. हल्दींशी लगेच आलो न, हल्दीन नवरीच्या जवळ फोटो करायला चाललेलो बस, तर मला खेचून घेतला न नाचायला लावला. त्याशी नाचता काही येईना आपल्याला, बट ती बोलतं जर जरा नाचायचा तू नाचतस तसं बोलतं हातावरती करून.